सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात सोडल्या जाणाऱ्या वाघांचे अस्तित्व धोक्यात, वाघ सोडण्यापूर्वी अभ्यास गरजेचा. पर्यावरण रक्षक आणि व्याघ्र संवर्धनासाठी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात बाहेरून वाघ तसेच वाघिणी आणून सोडण्याचा प्रशासनाचा सातत्याने प्रयत्न आहे. हा प्रयत्न स्वागतार्ह असला तरी या वाघांसाठी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात पोषक वातावरण, खाद्य किती आहे याचा गांभीर्याने विचार होत नसल्याचा आरोप स्थानिकांमधून होत आहे. व्याघ्र प्रकल्पामध्ये प्रामुख्याने कोयना अभयारण्य आदी परिसरात मोठ्या प्रमाणावर जंगली कुत्र्यांचे कळपच्या कळप तयार झालेले आहेत. हे कुत्र्यांचे कळप वाघांसाठी पोषक खाद्य प्राण्यांचाही कुत्री फडशा पाडत असल्याने हरणांच्या जातीतील सांबर, चितळ, चौशिंगा, भेकर यांची संख्या कमालीची घटलेली आहे. त्यामुळेच वाघांसाठी महत्त्वाचे खाद्य असलेले प्राणी मोठ्या प्रमाणावर कमी झाले आहेत. बाहेरून आणलेले वाघ येथे कायमस्वरूपी वास्तव्यास राहतील याबाबत साशंकता असतानाही वाघांसाठी कोट्यावधींच्या खर्चाचा घाट नक्की कोणासाठी असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे पहिल्यांदा वाघांसाठी आवश्यक खाद्य वातावरण निर्मितीसोबतच वाघांसाठी पोषक खाद्य असलेल्या प्राण्यांचा फडशा पाडणाऱ्या जंगली कुत्र्यांचा बंदोबस्त करावा लागणार आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाची वस्तुस्थिती जाणून घेतल्यास येथे कायमस्वरूपी वास्तव्यास असणारे वाघ किती हा संशोधनाचा विषय आहे. अपवादात्मक परिस्थिती वन्यजीव विभागाच्या छुप्या कॅमेऱ्यामध्ये वाघांचे छायाचित्र टिपले गेले असले तरी तो कायमस्वरूपी वाघ आहे याबाबत शंका आहे. कित्येकदा तर स्थानिक पातळीवर बिबट्या, तरस या प्राण्यांना गैरसमजातून वाघ समजलं जातं. वास्तविक व्याघ्र प्रकल्पात वाघांसाठी अपेक्षित असलेल्या प्रमुख खाद्यापैकी चितळ हा वन्यजीव जवळपास नष्ट होत असल्याचे खाजगी प्राणीप्रेमी अधिकारीही मान्य करतात. यापूर्वी प्रामुख्याने उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणावर पाण्याच्या शोधात पाहायला मिळणारे वाघांसाठीचे पोषक प्राणी दुर्दैवाने अलीकडच्या काळात पाहायला मिळत नाहीत असा स्थानिकांचा दावा आहे. चितळ हे वाघाचे सर्वात आवडते खाद्य असून त्याचबरोबर सांबरांची संख्याही कमालीची कमी झाल्याचे पाहायला मिळत आहे. वास्तविक वाघाच्या आवडत्या खाद्यांमध्ये प्रामुख्याने चितळ, भेकर, चौशिंगा, गेळा या हरणांच्या जाती येथे पूर्वी फार मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळायच्या. मात्र दुर्दैवाने अलीकडच्या काळात जंगली कुत्र्यांची संख्या कमालीची वाढलेली आहे. स्थानिक पातळीवर कोळीसनीच म्हणूनच या वन कुत्र्यांसोबत संबोधले जाते. त्यांच्या कळपांकडून हरणांची शिकार मोठ्या प्रमाणावर होत आहे. ही जंगली कुत्री वेगाने आणि महाभयंकर झडप घालतात. वेळप्रसंगी ते बिबट्या तरसच नव्हे तर वाघावरही सामूहिक हल्ला करतात. त्यामुळे या जंगली कुत्र्यांचा बंदोबस्त करणे महत्त्वाचे आहे. वास्तविक राज्यात मोठ्या प्रमाणावर वाघांची संख्या वाढल्याचे दिसून येते. मनुष्यवस्तीकडेही वाघांनी मोर्चा वळवल्याचे काही ठिकाणी पाहायला मिळते. निश्चितच या सर्व गोष्टींसाठी पर्यावरण, वन, वन्यजीवप्रेमी अभ्यासकांनी स्थानिक वयोवृद्ध मंडळींकडून माहिती घेऊन सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात वाघांची संख्या किती, त्यांच्या दृष्टीने अपेक्षित खाद्य आणि पोषक वातावरण याचा अभ्यास करणे गरजेचे आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.